तर मराठवाड्यात मुलींची फसवणूक करणारी टोळी सक्रिय आहे असा खुलासा अंजली दमानिया यांनी केलेला आहे. मराठवाड्यामध्ये मुलींनी आत्महत्या केलेल्या आहेत. गृहराज्यमंत्री योगेश कदम या संदर्भात यांची त्यांची भेट घेणार आहे आणि कारवाई करण्याची मागणी करणार आहे असं सुद्धा अंजली दमानिया यावेळी बोलताना म्हणाल्या.
आताच महसूल मंत्र्यांकडे आमची बैठक संपली आणि पाईट या गावात घनवट कुटुंबाची किती प्रचंड प्रमाणात जमीन आहे त्याची सगळी यादीच्या यादी मी देखील दिली. एवढंच नाही तर त्यांच्या अधिकाऱ्यांनी देखील घनवट कुटुंब म्हणजे पोपट घनवट, राजेंद्र घनवट, निळकंठ घनवट आणि त्या दोघांच्या पत्नी यांच्या नावावर प्रचंड प्रमाणात पाईट गावातच नाही तर इतर ठिकाणी किती जमीन आहे, कुठे कुठे जमीन आहे, त्याच्यासाठी आता SITची मागणी मी देखील केली. मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर एक टोळी चालते, म्हणजे अशी टोळी ही जालन्यात वेगळी आहे, बीडमध्ये वेगळी आहे आणि ते लहान लहान मुलींना म्हणजे 8वी 9वी 10वी मधल्या मुलींना आधी प्रेमाच्या जाळ्यात अडकवतात, त्यांच्याशी मैत्री करतात, त्यांचे व्हिडिओ बनवतात आणि मग त्यांना वेगवेगळ्या लोकांबरोबर रिलेशनशिप्स ठेवण्यात भाग पाडतात. अशा जी सगळी जी माहिती आली त्याच्यात माझ्याकडे खूप डेटा त्यांनी मला त्या सगळ्या बायकांनी दिला.